काय म्हणतोय trekking experience until now? Better better.
थांबला बाई.
जा कासव.
म्हणजे मग मला दम नाही लागणार.
मी पडलो रे, पडलो. इथं सीन झाला, एक जण पडला डायरेक्ट वरतून खाली. अरे बाई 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 बाई, वरतून डायरेक्ट खाली पडला. इकडनं डायरेक्ट कोसळत खाली आला गाईस तो इकडनं पुरा इथे.
बरं, तिकडे मॅगी लावले.
चल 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 चल. बरं, आम्ही कॅरी केलं एकच जण आहे. अरे अरे, काही नाही, काही नाही. ते गणे, मेडिकिट घे. ए थांब थांब, गणे घे. हाय हाय गणे, मेडिकिट घे गणे. हे घे घे, मेडिकिट आपल्याकडे. हे वरतून डायरेक्ट, वरतून इथून डायरेक्ट असं खाली कोसळत आला इथे. थांब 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 थांब, काही नाही, काही नाही, काही नाही. आपल्याकडे मेडिकिट आहे, थांब.
अरे
इथं लावू.
जाने पाणी घे.
पाणी घे. थांब, रडू नको, काही नाही आलं, घाबरू नको. हो.
दादा.
हा, काही नाही आलं, घाबरू नको, घाबरू, काही नाही आलं, काही नाही. आपण आपल्याकडे मेडिकल आहे.
पाणी.
थांब, रडू नको हा. घाबरू नको, काही नाही बोलणार घरचे. थांब थांब, थोडं दुखेल हा. थांब
कॉटन.
थांब, रडू नको. थांब हा.
नाही नाही, टेप देऊ का?
जॅकेट काढ नाही, थोडं मोकळं कर
काढून घेतो का? गरम झालं.
त्याला, थोडा हे होईल, हवा येईल. नाही, नीट बस, नाही रडू नको.
बस बस बस.
ऐक ऐक, काही नाही आलं, काही नाही लागलं, थोडस लागलं, थोडस. थांब थांब, शांत हो बाय, तुला होय व्हायचं ना, शांत हो, घाबरू नको. काही नाही आलं, शांत हो, शांत हो. ना डेटॉल देतो. हे बाय, सुप्रमायझिंग सुप्रमायझिंग डाऊन झाला दादा याच्याकडे.
एक एक बाळा, तो ऐकलं नाही मग.
जाऊ द्या, काही नाही आलं. थांब, चॉकलेट खा घे. अरे थोडं चॉकलेट खा बाय, खा खा खा, म्हणजे बरं वाटेल. थांब हा, काही नाही झालं हा, काही नाही. कॅडबरी हा, जास्त नाही लागलंय.
नाही नाही, लागलंय फक्त, बाकी काही नाही.
काही नाही. काही नाही एवढं. बाय, एवढं काही लागलं नाही, होऊन जाईल. रडू नको तू, रडू नको, काही नाही आलं, रडू नको. हे गण्या बरोबर पट्टी बरोबर. हे चांगलं आहे की नाही, चांगलं ना पट्टी पीठ ठेवलं होतं आणि हा डेली कॅरी करत असतो कुठे पण ट्रॅकिंग.
याच्या पुढे चालला. पाणी देऊ, पाणी देऊ.
चॉकलेट.
हे देऊ का?
हा ना.
त्याला नाही का मग हे लाव, नाही लावून दे पुढे. थोडी आग होईल बाय, टेन्शन.
हा, तुम्ही इकडनं गेले. ऍक्च्युली ना चुकीच्या याच्यावरून गेले होते. हा वेच नव्हता इकडनं जायचा. ऍक्च्युअली वे इकडनं होता बा. इकडनं थोडं थोड्या पायऱ्या आहे बघा. इकडनं तर नाही, इकडनं थोड्या पायऱ्या आहे आणि इकडनं अशी सरळ जायचा यांनी प्रयत्न केला. मी पण यांना पहिले बोललो होतो की इकडनं जाऊ, पण ठीक आहे, आम्ही इकडनंच गेलो तरी पण. आणि मी तिकडे बसलेलो होतो त्या झाडाच्या इकडे आणि तो वरतून तिकडनं कोसळत पुरा इथे पडला बिचारा. चांगलं आहे की याच्याकडे फर्स्ट एड किट होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सुप्रमायझिन क्लॉथ वगैरे सगळं होऊन जाईल. काय एवढं लागलं नाही, थोडंच लागलंय.
कापून.
आरामात.
तात्पुर.
नाही नाही नाही, निघून जाईन ते. पुढून पण लावा.
अजून कापून घे त्याला. याला याला हे लावतोय का? क्रीम लावू का अजून?
त्रास होईल.
त्रास होईल.
पुढे पण लावा. हा, रुमाल वगैरे काय असेल. अरे पण काय नाही, ओपनच ठेव, ओपनच राहू दे. कारण की ना डॉक्टर पण बोलतात की थोडस ते असेल ना तर ओपनच ठेवा. क्रीम लावली ना, सुप्रमायझिन लावली ना, हा मग ठीक आहे, काही विषय नाही.
कॉटन देऊन टाका.
बाकी काय?
राहून द्या वाटलं.
अजून चॉकलेट पाहिजे दादा?
देऊ का अजून? थोडं राहून द्या.
कुठून पडला होता काकू असा तो? एकदम वरतून का?
नाही, या इडूनच ते.
ओ अच्छा.
हे बाय बाय इडून.
पळत का बरं होता?
हा, त्याच्या पुढं होता.
दे त्याच्याकडे, दे त्याच्याकडे दे.
हा, त्याच्या पुढं होता, मग त्याला वाटलं मी त्याच्या पुढं जाईल असं.
अच्छा, राहायला कुठे तुम्ही?
आम्ही दिंडोरी.
दिंडोरीचेच आहे का तुम्ही? नाशिकचे? अच्छा,
याला.
आपल्या इथेच आहे दिंडोरीचे.
पडलं कोण?
हो,
आम्ही, मी नाशिक.
नाशिक पंचवटी भाऊ.
आपला मॉलची.
CCM.
ठीक आहे.
बरं, जायचं का?
चलो.
चला, नीट जा हा भाऊ. म्हणजे तुम्ही खाली येत होते का उतरून?
हा, या बाई, या इडून निसटला ना तो, या इडून तो पडला.
अरे खाली येताना पडले. मी दोघं इकडनंच बोलत होतो की आणि मी की हे जरा हार्ड वाटतंय आम्हाला, इकडनं जाऊया. पण हे थोडे इथं जरा रेस्ट घ्यायला बसले तर झाडाच्या इकडे, म्हणून आम्ही इथं बसलो. तर तेवढ्यात एक इन्सिडेंट झाला. काहीच आम्ही इकडे बसलेलो होतो आणि तिकडनं तो वरतून पुरा असा कोसळ इथं आला. मग आम्ही इकडनं त्याला बघितलं की अरे इथं कोण पडलं. लगेच आम्ही इकडनं फर्स्ट एड किट घेतलं, लगेच तिकडनं जोरात पळालो आणि त्याला बघायला गेलो. आणि आमच्याकडे चांगलं आहे गणेश भाऊ, धन्यवाद.
वर गेलो तरी
असंच तू आहे ना फर्स्ट एड किट सोबत ठेवत जा आणि मदत करत जा भाऊ.
चलो वरती आता.
<laughs> झालं, वाचवलं भावाने.
झालं.
Back to carry.
तर गाईज, आम्ही इकडे घेतलेला थोडा स्टे. आम्ही मतलब आम्ही क्लाइंब करून झालेला आहे, फक्त थोडा अजून वरती जायचं. इकडे आहे आपलं ब्रह्मगिरी आणि तुम्ही माझ्या बॅक साईडला बघू शकता, ते आपलं आहे दुर्ग भंडारा.
नाही नाही, धनंजय बरं आहे. मग त्याला पुष्कळ.
आपल्याकडे टाइम उरला ना, आपण दोघी कव्हर करण्याचा प्रयत्न करू. बाकी यांना विचारूया, कसा वाटला आतापर्यंत तुमचा प्रवास? ठीक. बिचारी कसा तरी चढली, पण हा एनर्जी वाटलीच्या मध्ये. आमचा गणेश भाऊ, गणेश भाऊ फुल एक्साइटेड, फुल एनर्जेटिक.
बजरंग बलीची
कसा वाटला तुझा, कसा होता तुझा आतापर्यंत?
दुर्घटना बघून आली, लई मज्जा आली वाटत.
हा, दुर्घटना बघून हिला मज्जा आलेली म्हणजे काय विचार ठेवते.
याला विचार.
सोनल, तुला कसं वाटलं?
काय नाही, माकडं सोबत भेट झाली.
आणि मंकी क्वीन बाबा, हिला हिची तरी माकडा संघ वेळ झाली. हिला तर डायरेक्ट माकडीच्या डायरेक्ट डोक्यावर बसायला आला होता, पप्पी गेला. मंकी क्वीन होती ना.
मज्जा आली.
हा, मज्जा आली. एन्जॉय होतंय का बोर होतंय आमच्या सोबत? कसं वाटलं तुम्हाला आमच्या संघ ट्रिप?
फुल एन्जॉय.
एन्जॉय मध्ये का बोरिंग आहे?
नो बोरिंग ॲडव्हेंचर.
ओके. आता कुठेतरी ऐकून आम्हाला असं वाटतंय की हा हो, यांच्यासोबत येऊन यांना चांगलं वाटतंय. आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो गाईज मी. आम्ही इकडं स्पेशली फक्त व्ह्यू एन्जॉयमेंट करायला आलो. ट्रॅकिंग तर आम्ही फुल एन्जॉय केलीच आहे, पण व्ह्यू आता 3-4 वाजेपर्यंत बघूया आपण सनराईज होतो ते. तर वरती आल्यावर तुम्हाला इथं येणार थोडं बसायला प्लेस भेटून जातो आणि तुम्ही इकडनं लिंबू सरबत वगैरे मावशींकडनं घेऊ शकता.
पडून गेली.
कोणता ब्रँड मारून आली होती?
अरे मला नाही रे.
अरे हा, हे यांना तर दे ना.
घे, आम्हाला घे.
घेतला ना? अरे शो भाऊ,
आणि वाईल्ड मध्ये तो
हा कोणता ब्रँड आहे रे?
हा साधा आहे.
देसी.
साधा आहे का?
देसी येतो.
देशी नाही रे, तो व्हाईट व्हाईट ताडी आहे, ताडी ताडी प्यायची माझ्याकडे होत.
ताडी ताडी. एकदम नॉर्मल.
लिंबू सरबतचे दोन घोट मारल्यानंतर डोकं कसं एकदम तड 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 होत. तुम्ही ना वरती आल्यानंतर आहे ना इकडून लिंबू सरबत नक्की प्या, कारण की क्वालिटी एकदम भारी आहे.
स्पायडर.
असं तसं नाही, प्यायला एकदम मस्त पाहिजे तसं तुम्हाला बनवून भेटेल. आणि इकडे आहे ना कॅश, फक्त कॅशच चालते, ओनली कॅश. इथं ऑनलाईन वगैरे नाही आहे. तर तुम्ही नक्की याची काळजी घ्या. आणि 20 रुपये ठीक आहे एका ग्लासचे. अजून एवढं वरती आल्यानंतर अजून काय पाहिजे? बाकी तुम्ही पाण्याची बॉटल वगैरे घेतली ना, पाण्याची बॉटल कितीला आहे मावशी? 40ला आहे. आणि लिंबू सरबत आपला 20ला आहे, बरोबर. तर तुम्ही पाण्याची बॉटल वगैरे घेशाल तर खालूनच घेऊन या, मी तुम्हाला असं बोलतो, कारण की रेट इथं डबल होऊन जातात. बाकी लिंबू सरबत वगैरे प्यायचं असेल तर मावशी, लिंबू सरबत एकदम मस्त होतं तुमचं आलं.
येताना बॉटल घेऊ, ऐका पहिले.
तर दुर्ग भंडार.
कुठे?
हिला असतं माहिती का असं? हिच्या डायरेक्ट अंगावर आलं होतं तो. ए, जाऊ दे रे, जाऊ. त्यांच्या दातात विष असते माहिती का? हिच्या अंगावर आलं होतं डायरेक्ट.
जाण्या.
पळून जायचं आपल्याला, अशीच दिली.
दिखियो मत वापस, बहुत मारूंगा.
अरे मी काही नाही केलं.
रोम रोम भाइयों,
येईल बर का.
ए बस कर ना.
ए प्रणव, बस ना यार.
ए नको रे, मुली घाबरल्या.
सिस्टम पार देंगे.
गाईज फायनली आम्ही ब्रह्मगिरी मंदिरावरती आलो आणि हा माकड आम्हाला थोडा त्रास देतोय, पण बिचारा चालला. हा दुसरा माकड असल्यावरती, गोरीला असल्यावरती तो काय राहणार आहे.
दिखियो मत वापस मेरे को.
हा गाईज फायनली आपण ब्रह्मगिरी मंदिरावरती पोहोचलेलो आहोत.
नाही.
मुख्य दर्शन पण इकडे, म्हणजे आपल्याला पूर्ण वरती क्लाइंब करावं लागतं. क्लाइंब केल्यानंतर परत खाली उतरावं लागतं. बघू शकता इकडनं व्ह्यूज पण एकदम मस्त एकदम गाईज. चला रे मधी बाहेरून पळायच्या गोष्टी करताय तुम्ही. हा कोण आहे, कोण आहे, कोण आहे तो?
मी डेंजर आलं तुझ्या. वाचली ना आज या घरच धरला असेल हात होता तो बाबा हात.
हिच्या अंगावरती डायरेक्ट चढून गेला होता गाईज तो. हा आता कॉन्फिडन्स, आणि तेव्हा अंगावरती आला गाईज, एवढी घाबरत होती. एक भाव, दोन भाव आणि हा आमचा तिसरा भाऊ. थोडस इथं सेटलमेंट केली. पहिले 5 जणांना पाठवतोय, कारण की ते माकडं यांना त्रास देतील आणि आमच्या चपला घेऊन, आमचे शूज, चांगले चांगले शूज घेऊन पळून जाईल. त्यापेक्षा आम्ही इकडे थांबतो. गणेश भाऊनी काढलंय वेपन. हे आम्ही मारायला वगैरे नाही आणलेलं आहे गाईज, आम्ही फक्त त्यांना घाबरवायला आणलेलं आहे की जेणेकरून आम्ही थोडा आवाज करू आणि याचा आवाज करू तर ते आम्हाला बघून पळता पण. म्हणजे गणेश भाऊचा प्लॅन सक्सेसफुल झाला या ठिकाणी.
काय तो एक मी घेऊन जा.
भावा प्लॅन करतोय, चोरी होणार.
तो मध्ये काय करणार नाही तो, बघतोय वाट पाहतोय.
2 सिक्युरिटी तर बसल्यावर चोरी नाही होऊ शकत.
हा शांत आहे, त्याला बघतोय.
आम्ही आहे तोपर्यंत काही करू नाही शकत ते. तुम्ही जा आता, तुम्ही दर्शन करून या.
आले आले आले, मोबाईल आले. मोबाईल मोबाईल
ओके, कितीला वाट आहे काका? पूजा पाठ कितीला?
बॅग लक्षात ठेवा.
100ची.
मोबाईल लगे
अरे बापरे. रेट आहे गाईज इकडे 100 रुपयाची.
याच्यात.
मग ट्रेनिंग वगैरे सगळे दर्शन करून आले. त्यांच्या संग भाऊ पण आपला
आता आम्ही दोघं जण दर्शन करायला जातो.
दोघं भाऊ ऑलवेज टुगेदर चालले आता दर्शनाकरिता.
इथं शिवपिंड आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, ते शिवपिंड आहे. इथे देवीचं मंदिर आहे, गणपती बाप्पाचं, ते वरती देवीचं मंदिर. आता आम्ही इकडनं आपला ब्रह्मगिरी देवीचं दर्शन करून आता आम्ही चाललो तिथं जटांच्या मंदिराकडे. इथे दोन मंदिर आहे, एक ब्रह्मगिरी देवीचं मंदिर आणि त्याच्यानंतर या बाजूला तुम्ही जाशाल तर जटांचं मंदिर. मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो गाईज, काय व्ह्यू आहे, अमेझिंग व्ह्यू. आपण तर कशाला घाबरत नाही पहिल्यापासून, तुम्हाला माहिती. खूप खोलवर आहे, तुम्हाला मोबाईलमध्ये दिसणार नाही. तुम्हाला रिअल एक्सपिरियन्स करायचा असेल ना तर तुम्हाला इकडेच यावं लागेल. इकडे या, खरंच मस्त आहे एकदम. आणि यायचं ना तर सोलो नका या, सोलोमध्ये मजा नाही येणार. आता आम्हाला यायचं असतं तर मागच्या वेळेस मी सोलो आलो असतो, बट असे फ्रेंड ग्रुपमध्ये आहे नाही का, म्हणजे हसी मजाकमध्ये कधी वेळ निघून जातो ना. आता आम्ही सकाळी 10 वाजेपासून आलेलो आहे, पण आमचा वेळ कसा निघाला, आता 2 वाजता, पण आम्हाला कळलं नाही अजून पण 2 वाजले. हे बघा, तुम्हाला एकदम प्रॉपर सिनेमॅटिक देतो व्ह्यूचे.
घाबरू नको, पळू नको.
अजून एक खातो.
नहीं
अरे पळू नको, चाले चिंगू मंगू मुंगू चाल दे रे, चिंगू मुंगूला देऊ आपण.
लगा कि क्या क्या लगा? बंदर लगा क्या पता
तो दुसरा मुंबई जाऊन गेल बरं का तुला.
नाही नाही, काही नाही करत, don't वरी.
यार, तेरा अंगठी था क्या पकड़ा था क्या तेरे को? नहीं पकड़ने वाला तो मुंडी पकड़ के खड़ी
तुला नाही देणार, तू घेतला आता त्याला देऊ. तुला नाही, त्याला घे, त्याला कोण देईल?
दे रे, दे दे.
चल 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 चल. आम्ही थोडंफार मंकीनला इकडं खायला दिलं, पण आम्ही स्टार्टिंगला नाही दिलं, कारण की स्टार्टिंगला खूप मंकीज होते आणि एकाला दिलं तर तुम्हाला माहिती आहे, एकाला दिलं तर 10 जण येतात. त्यापेक्षा आम्ही ते अवॉइड केलं आणि त्या शांततेत ठिकाणी महादेवाने ते जटा आपटलं त्या गाईस, त्या प्लेसवर आपण फायनली पोहोचलेलो आहोत. तर गाईज आपण त्या जटा मंदिराच्या इकडे आलेलो आहोत, तर आपण इथं थोडं दर्शन घेऊया. ब्रह्मगिरी मातेचं दर्शन घेतल्यानंतर आपण जटा मंदिरामध्ये आलो. कोणत्या ठिकाणी महादेवांनी जटा आपटलं होतं बाबा? इथे का? अच्छा, इथे जटा.
This is a life I always want to live. Guys, मस्तपैकी जेवून आता आम्ही थोडं इकडं फोटोशूटसाठी चाललेलो आहोत. आमचं दुर्ग भंडारला जायचा पण प्लॅन होता, तसं मी आधी बोललो होतो व्लॉगमध्ये, बट वेळ जास्त झालेला आहे आणि यांनी ना थोडेसे ट्रॅकिंगचे ना कपडे बोला किंवा शूज बोला कुणी वेअर नाही केलेले आणि तो रोड आहे तो पण नॅरो आहे, त्यामुळे आम्ही डिसाईड केलं ठीक आहे यार, नेक्स्ट टाइम येऊ, आज हेच ठीक आहे. बाकी इथला व्ह्यू ना गाईज, तुम्हाला असं वाटेल तुम्ही डायरेक्ट हिमालयामध्ये आले. ऑसम आहे गाईज, ऑसम व्ह्यू आहे रिअली. सी, तुम्हाला ना कॅमेरामध्ये एवढं काही दिसणार नाही, म्हणजे एवढे मुवमेंट्स काही कॅप्चर नाही होणार. म्हणजे तो ऍक्च्युअल व्ह्यू तुम्हाला बघायचा असेल ना, तुम्हाला इकडेच यावं लागेल ब्रह्मगिरीला. मी तर नाशिकमध्ये आता 20 वर्षापासून राहतो, 21 वर्षापासून राहतोय, बट मी कधी मला जमलंच नाही इकडे यायला. तर मी आज पस्तावा करतोय, छायला आधी का नाही आलो मी इकडे. खूप भारी आहे खरं, नक्की या. तुम्ही बाहेरून येत असाल तरी नक्की या. आता मला ना इथले नागपूरवरून मला आहे ना कोल्हापूर आणि नागपूरवरून एक ग्रुप आला होता, तो भेटला होता, तो स्पेशल फक्त गड किल्ल्यासाठी नाशिकमध्ये आलेला आहे. ते मला बोलले की दादा आता इथे हरिश्चंद्र कुठे आहे, आणि त्याच्यानंतर अजून त्यांना हरिहरला जायचं होतं, मग त्यांना सांगितलं इकडनं जवळ आहे, म्हटलं तुम्ही जाऊ शकता. मस्त आहे, नक्की या. तुम्ही बाहेरून येत असाल तरी नक्की या आणि ट्राय करा की ना लवकर या. आणि व्ह्यूज ऑसम आहे. आम्ही आलो इथं, थोडंसं आता खाल्लं. स्पेशल thanks to Gayatri, तिने आमच्यासाठी डब्बा बनवून आणला होता घरून.
त्याच्यानंतर नाही कोणी तिथे जॉईन नाही केलं त्यांनी पण नाही.
वाव. आमची मोबाईलची झालेली आहे गाईज बॅटरी डाऊन, थोडीशीच बाकी आहे, थोडी फोटो बिटो काढून घेतो. I hope so की लास्टला थोडीशी बॅटरी उरेल एक आपला आउटरो काढायला. वाव यार, किती वेळेस बघू, प्रत्येक वेळेस प्रेमात पडतोय मी या थिंग्सच्या, या नेचरच्या, या ब्रह्मगिरीच्या.
गाईज, व्ह्यूज बघा तुम्ही फक्त. असं वाटतंय की आम्ही ना एकदा हेवन मध्ये आलोय. तेव्हा सनसेट होईल ना गाईज इकडे, एवढा खतरनाक व्ह्यू येणार आहे ना फोटोग्राफीसाठी, काय सांगू तुम्हाला. पण आता तुम्ही इकडे येऊन स्वतः एन्जॉय करून बघा, तेव्हाच तुम्हाला मी काय बोलतोय ते कळेल आणि तुम्ही पण म्हणशाल हा भाऊ बरोबर बोलला होता.
असू शकतोय कारण त्यांचं
ते जाऊ दे. एक्सपिरियन्स कसा होता तुझा ओव्हरऑल?
तो वाढून गेली का?
चांगलं होतं, थोडंफार शिकायला भेटलं काही गोष्टी.
थोडाफार शिकायला भेटलं. तू शिकण्याच्या दृष्टिकोनातून आली होती का एन्जॉयमेंट करण्याच्या दृष्टिकोनातून आली होती इकडे?
कुठे? अरे मी ते कंपनीच म्हणते.
I am talking about.
नाही, इथे मज्जा आली.
कसं वाटलं तुला आमच्या ग्रुपमध्ये?
एकदम भारी.
मुलांसंग तुला थोडं ऑफवर्ड वगैरे काय फील झालं?
अजिबात नाही.
कम्फर्टेबल होती?
हो.
एन्जॉय केला?
मस्त.
कोणी पडले बरं का तिकडे? मुलगी पडली, मुलगी.
डबल कोणतरी पडलं बरं का.
परत गाईज कोणतरी पडला बघा, कोणाचा तरी रडण्याचा आवाज येतोय. तुम्ही येशाल तर नेमके या इकडे. त्या स्पॉटला तो मुलगा पडला होता ना, आम्ही त्याला सकाळी तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये स्टार्टिंगला की आम्ही त्याला फर्स्ट एड किट वगैरे केला होता. खूप लांब आहे इकडनं, आम्ही पॉसिबल तर नाही. रडायचा वगैरे आवाज येतोय, जाताना बघू, पण खूप लांब आहे बा.